अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून पाच महिन्यापासून फरार असणाऱ्या आरोपीस अटक करण्यात गुन्हे प्रकटीकरण शाखा क्रमांक चार ला यश. दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी अलकापुरी, नालासोपारा येथून अल्पवयीन पीडित मुलगी ही राहत्या घरातून बाहेर गेली असता आरोपित याने तिच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन तिला पळवून नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले म्हणून आचोळे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन शून्य सहा दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता कलम दोन हजार तेवीसचे कलम एक तीन सात दोन तीन चार सह पॉक्सो कलम चार आठ बारा प्रमाणे दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांनी गंभीर गुन्ह्यातील पाहिजेत आरोपी याचा शोध घेण्याबाबत दिलेल्या सूचनेप्रमाणे सदर गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे प्रकटीकरण शाखा क्रमांक चार द्वारे सुरू करण्यात आला. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी हा गेले पाच महिन्यापासून पोलिसांच्या नजरेआड झाला होता. गुन्ह्यातील उपलब्ध पुराव्याच्या तंत्रशुद्ध विश्लेषण व गोपनीय बातमीवरून आरोपित नामे शमशुल्लाह मुश्ताक अली शेख, वय एकोणीस वर्ष, राहणार मिश्रा चाळ, दहिसर, मोरी नाका, तालुका मुंब्रा, जिल्हा ठाणे यास दिनांक एकावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखा युनि युनिट क्रमांक चार या पथकाने कौशल्यपूर्वक तपास करून मानखुर्द, मुंबई येथून ताब्यात घेतले आहे. प्राथमिक तपास दरम्यान त्याचा सदर गुन्ह्यात सक्रिय सहभाग निष्पन्न झाला आहे. सदर आरोपित पुढील कारवाईकरिता आचोळे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन शून्य सहा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता सन दोन हजार तेवीसचे कलम एक तीन सात तीन चार सह पॉक्सो कलम चार आठ बारा या गुन्ह्यात आचोळे पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय श्री निकेत कौशिक, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री संदीप डोईफोडे, माननीय पोलीस उपआयुक्त, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखा युनिट क्रमांक चार प्रमोद बडाख, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत गांगुर्डे, दत्तात्रय सरक, पुष्पराज सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत जेधे, सहाय्यक फौजदार मनोहर तावरे, संतोष मदने, आसिम मुल्ला, पोलीस हवालदार हनुमंत सूर्यवंशी, प्रवीण पवार, रवींद्र भालेराव, रवींद्र कांबळे, समीर यादव, संदीप शेरमाळे, गोविंद केंद्रे, पोलीस अंमलदार अंगद मुळे, नितीन राठोड, महाराष्ट्र सुरक्षा बळ सचिन चौधरी यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास आचोळे पोलीस ठाण्यामार्फत करण्यात येत आहे.